जागतिक महिला दिनाच्या अनुषंगाने कार्यक्रमांचे आयोजन. आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने नेहरू नगर पोलीस ठाण्याच्या वतीने कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमादरम्यान सर्वप्रथम तक्रार निवारण दिनानिमित्त जास्तीत जास्त महिला तक्रारदारांना बोलावून त्यांच्या तक्रारीचे समाधानपूर्वक निराकरण करण्यात आले. तसेच पोलीस ठाणे हद्दीतील राजकीय, सामाजिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या हेल्पिंग हँड संस्थांचे महिलांना बोलावून त्यांचा सत्कार देखील करण्यात आला व महिलांच्या विषयाचे कायद्यातील तरतुदी व मुंबई पोलिसांचे उपक्रम यांची माहिती देखील देण्यात आली. सोबतच नेहरू नगर पोलीस ठाणे येथे दाखल असलेले मोबाईल मिसिंग तक्रारीतील मोबाईल पोलिसांनी शोधून काढलेले व मिळून आलेले मोबाईल जागतिक महिला दिनाच्या अनुषंगाने संबंधित तक्रारदार महिलांना बोलावून पोलीस उपायुक्त परिमंडळ सहा यांच्या हस्ते परत करण्यात आले.
कॉन्स्टेबल चेतन चंद्रकांत देशमुख. अ, सर्व सर्वात आधी सगळ्यांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. अ, माझा मोबाईल एक सात आठ महिन्यापूर्वी चोरीला गेलेला, तर मी स्वतः पोलीसमध्ये असून कंप्लेंट दिलेली, तर अपेक्षा होती भेटणार, तर भेटला, त्याच्याबद्दल सर्वांचं अभिनंदन. आणि अ, आपले माननीय श्री खेडेकर साहेबांना मी स्वतः पर्सनली कॉल केलेला, तर त्यांनी पण चांगले एफर्ट्स घेतले आणि ढवळे साहेबांना पण खूप खूप अभिनंदन सर. अ, सगळ्यात आधी आपले पोलीस खातं हे खूप चांगल्या प्रकारे काम करत आहे. महिलांसाठी पण व्यवस्थित खूप चांगल्या सुविधा आहेत. Dial one one two project चालू झालेला आहे आणि आपण सगळ्यात आधी घाबरतो की आपण पोलीस स्टेशनची पायरी चढायची, तर तसं नसतं. आपण बिंदास यायचं. इथे सगळ्या प्रकारे चोवीस तास सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध आहेत. सर्वांनी यायचं, आपले विचार मांडा, इथे सर्व प्रकारचं आपल्याला सोल्युशन भेटलं जाईल. आणि मी सर्वांचे अभिनंदन मानतो आणि धन्यवाद.
प्रियांका रोकडे. ॲक्च्युली माझा फोन आहे ना आठ महिन्याआधी चोरीला गेला होता. तर खूप म्हणजे टेन्शन आलं होतं की फोन चोरीला गेला आहे म्हणून. तर मला माहीत नव्हतं फोन भेटेल नाही भेटेल. मग तेव्हापासून मी फोन यूज करायचं सोडून दिलं. म्हणजे भीती वाटायला लागली फोन यूज करायची की चोरीला गेला एवढा महाग फोन. नंतर आम्ही कंप्लेंट केली, मग पोलिसांनी पण कंप्लेंट घेतली, फटाफट ॲक्शन घेतला. आठ महिन्यानंतर आता भेटलाय फोन. आस होती की भेटणार आणि भेटलाच phone. Thank you so much याबद्दल.
आठ महीने पहले मोबाइल चोरी हुआ था. आज नेहरू नगर पुलिस स्टेशन की वजह से, उनकी मेहनत की वजह से ये वापस मिला है. और जनता में है ना, थोड़ा पुलिस का ये कंप्लेंट नहीं करने की जो है, उनको आदत बदली करके कंप्लेंट करनी चाहिए. आज कंप्लेंट की है और इनके परिश्रम से जो भी मिला है, इनके लिए नेहरू नगर पुलिस स्टेशन के लिए आभार, धन्यवाद, अभिनंदन.
पुलिस भी एकदम एक्टिव है, उन अपना काम अच्छे तरह से कर रहे हैं। आज मोबाइल इतनी जल्दी मिला है कि मैं भी कभी सपने में नहीं सोचा था कि मोबाइल हमको मिलेगा, लेकिन मिला है। आभार, अभिनंदन, धन्यवाद नेहरू नगर पुलिस।
पहिले हरवला होता, ते ह्यांनी लई कोशिश केली तरी पण नाही भेटला होता. पण आम्ही कंप्लेंट देत नाही, कारण की आम्ही घरकामं करणारे आहे. आणि ह्यांच्या इकडचे भाऊने सगळ्यांनी मेहनत केली म्हणून आमचा मोबाईल सापडला. ह्यांचा सगळा उपकार आहे आमच्यावर.
आम्ही एक वर्षापूर्वी आमचा मोबाईल मिस्टरांचा हरवला. आम्ही ॲक्च्युली म्हणजे मिळण्यासाठी अशी कंप्लेंट केली नव्हती, पण त्याचा काही गैरवापर होऊ नये म्हणून कंप्लेंट केली. आता म्हणजे एवढं मो मोबाईलच्या म्हणजे किमतीपेक्षा सुद्धा पोलिसांनी जास्त मेहनत घेतली, त्यांचा वेळ, श्रम, पैसाही जास्त खर्च झाले. यावरून आपण काय समजायचं की आपण कसं काही गुन्हा झाला, काय हरवलं तर कंप्लेंट करायला येत नाही, घाबरतो किंवा वेळ नसतो, जाऊ दे, असू दे. पण याच्यातून समजतं एवढ्या छोट्याशा गोष्टीसाठी जर त्यांनी एवढी मेहनत घेतली तर बाकी नेहमीच ते सजग असतात. फक्त आपण पण काळजी घेतली पाहिजे. सगळं पोलीस आहेत, पोलीस आहेत म्हणून नाही, पोलीस पण माणसंच असतात. आपण आपल्या घरात मुख्य असतो तरी आपण अप- अपेक्षा करतो की मुलांनी पण आपल्याला सहकार्य करावं. तसंच आपण पण जर थोडं जागरूकता दाखवली, पेपरमध्ये आपण वाचतो काय गुन्हे घ- घडतात ते, म्हणजे झटपट श्रीमंत होण्याच्या मोहात न पडता काळजी घेतली तर हे गुन्हे पण कमी होतील, पोलिसांवरचा पण भार कमी होईल. बस, धन्यवाद.